आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
बदलापूर प्रकरणात मोठा ट्विस्ट, पत्रकारांना चकवा देण्यासाठी पोलीसच बनले डमी आरोपी. बदलापुरातील एका नामांकित शाळेत अत्याचाराची घटना घडली होती. या घटनेतील प्रमुख आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला. आता या प्रकरणी पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल असलेले शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांना अटक करण्यात आली आहे. तब्बल महिन्यानंतर पोलिसांनी या दोघांना कर्जत परिसरातून बेड्या ठोकल्या. मुंबई उच्च न्यायालयाने या दोघांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर ही कारवाई करण्यात आली. गेल्या महिनाभरापासून हे दोघेही पोलिसांना चकवा देत होते. या दोघांना नाट्यमयरित्या रायगड जिल्ह्यातील कर्जत परिसरातून बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. बदलापुरातील नामांकित शाळेत ऑगस्ट महिन्यात दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी संबंधित शाळेचे अध्यक्ष उदय कोतवाल आणि सचिव तुषार आपटे यांनी पोलिसांना योग्य वेळेत माहिती न दिल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा दाखल होताच हे दोघेही महिनाभरापासून पसार झाले होते. या कालावधीत या दोघांनी आधी कल्याण सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला. मात्र 10 सप्टेंबर रोजी हा अर्ज फेटाळण्यात आला. यानंतर त्यांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली. या प्रकरणी 1 ऑक्टोबरला मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. यावेळी अटकपूर्व जामिनावरील सुनावणीत न्यायालयाने हा अर्ज फेटाळून लावत पोलिसांच्या कारभारावर कडक शब्दात ताशेरे ओढले. पोलीस आधीही चांगलं काम करत नव्हते आणि आताही चांगलं काम करत नाहीत. इतर प्रकरणात पोलिसांना आरोपी लगेचच सापडतात, मग या प्रकरणात एक महिना उलटूनही पोलिसांना आरोपी का सापडत नाहीत, असा सवाल न्यायालयाने उपस्थित पोलिसांच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त केली होती. ज्यावेळी या दोन आरोपींना अटक करून वैद्यकीय तपासणीसाठी मध्यवर्ती रुग्णालयात आणण्यात आलं, त्यावेळी पत्रकारांना चकवा देण्यासाठी पोलिसांनी चक्क डमी आरोपी बसवून एक गाडी रुग्णालयात पाठवली आणि त्यानंतर मागच्या गेटने खऱ्या आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी आणलं. पोलिसांच्या गाडीत बुरखा घालून बसलेले डमी आरोपी हे दुसरे तिसरे कुणी नव्हे तर खुद्द पोलीस कर्मचारीच होते. सदर बाब ही गर्दी नियंत्रित ठेवण्यासाठी करण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांनीच पत्रकारांना दिली. यानंतर मध्यवर्ती रुग्णालयात मध्यरात्री 1 वाजल्यापासून ते पहाटे 4 वाजेपर्यंत असे तब्बल 3 तास उदय कोतवाल आणि तुषार आपटे या दोघांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. यावेळी उदय कोतवाल यांचा बीपी वाढल्याचं निदर्शनास आलं. त्यांना मध्यवर्ती रुग्णालयातच पोलिसांच्या निगराणीत उपचारासाठी दाखल करण्यात आलं, तर तुषार आपटे यांची रवानगी पोलीस ठाण्यात करण्यात आली. आज या दोघांनाही कल्याण सत्र न्यायालयात हजर केलं जाणार आहे. उदय कोतवाल आणि तुषार आपटेला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी चंदन यादव.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.